नमस्कार, मी doctor Kiran Bagul, cancer surgeon, Kolhapur cancer centre. आज आपण स्तनामध्ये गाठ आहे ती साधी आहे की कॅन्सरची आहे हे एखाद्या स्त्रीने कसं ओळखावं याविषयी बोलू. स्त्रियांमधील स्तनामध्ये गाठ असणं हा हे खूप कॉमन लक्षण आहे. बऱ्याच स्त्रियांना हे ह्या गाठी साध्या असतात, नॉन कॅन्सरच असतात. उदाहरणार्थ फायब्रोॲडिनोमा किंवा फायब्रोॲडिनॉसिस, काही पेशंट्सना चरबीच्या गाठी असतात, लायपोमा म्हणतात त्याला. आणि काही स्त्रियांना हा कॅन्सर पण असू शकतो. कॅन्सर किंवा कॅन्सरचेही प्रकार असतात, दोन तीन प्रकार असतात, तेही असू शकतात. तर हे एखाद्या स्त्रीने ही गाठ कॅन्सरची आहे की साधी आहे हे कसं ओळखावं? मी तर म्हणतो कुठल्या हे ओळखण्याचा विचार करण्यापेक्षा स्तनामध्ये गाठ झाली की आधी डॉक्टरांना दाखवावं, जेणेकरून डॉक्टर तपासणी करून ते नक्की काय आहे, साधी आहे की कॅन्सर आहे हे तपासून सांगतील आणि त्यानुसार ट्रीटमेंट होईल. काही स्त्रिया असतात जी गाठ हाताला लागली की त्यांचे वेगवेगळे डायग्नोसिस सुरू होतात. काही म्हणतात चरबीची आहे, काही म्हणतात दुधाची गाठ आहे. आता साठाव्या वर्षी दुधाची गाठ कुठून येते ते त्यांनाच माहीत. पण चरबीची गाठ आहे, दुधाची गाठ आहे, इन्फेक्शन आहे, असे बरेच विचार होतो आणि त्या गाठीची तपासणी होत नाही, डॉक्टरांकडे जात नाही. ती गाठ तशीच दोन महिने, तीन महिने, चार महिने तसंच ठेवली जाते आणि नंतर ती वाढायला लागली, कातडीवर येऊन जखम झाली, त्यातनं पाणी यायला लागलं, रक्त यायला लागलं की मग ते दवाखान्यात येतात, डॉक्टरांना दाखवतात आणि मग ते अशा वेळी ते कॅन्सर असला आणि असं वाढलेला असला की त्याची स्टेज वाढलेली असते. त्यामुळे नियमितपणे कॅन्सरची तपासणी स्वतः स्त्रीने स्वतःचे स्वतः करणे आणि जर काही कुठलीही गाठ हाताला लागली की आधी डॉक्टरांकडनं जाऊन तपासणी करणे. त्यातल्या त्यात जर ती गाठ कुठली आहे हे जर ओळखायचंच झालं तर काही कॅन्सरच्या गाठ गाठ गाठीची लक्षणं ही असतात. उदाहरणार्थ ती गाठ जर कॅन्सरची असेल तर ती दुखणार नाही. कुठलीही कॅन्सरची गाठ दुखत नाही, ती तशीच असते आणि हळूहळू हळू वाढत असते. ती नवीन आलेली असते, ह्याच्यापूर्वी काहीच नसतं आणि मध्येच कुठ कधीतरी एक गाठ लागली आणि ती आता वाढायला लागली आणि ती दुखत नाही. हे टिपिकल कॅन्सरचं लक्षण आहे. ज्यावेळी कॅन्सर वाढलेला असतो, मोठा झालेला असतो, जसं मी म्हटलं कातडीवर आलेला असतो, कातडी कडक झालेली असते, जखम झालेली असते किंवा कातडी स्तनाच्या वरच्या त्वचेला एक असे डिम्पल्स असतात किंवा संत्र्याची जी साल असते, संत्र्याच्या सालेवर जसे डिम्पल्स असतात तशी ही साल त्वचा झालेली असते.
हे कॅन्सरचं वाढलेल्या कॅन्सर स्टेजच्या कॅन्सरचं लक्षण असू शकतं. त्याचबरोबर काही स्त्रियांना स्तनामध्ये गाठ असते, त्याचबरोबर काखेमध्ये पण एक गाठ असू शकते. असं राऊंड सुपारी एवढी किंवा बोरा एवढी गाठ असते जी हलत असते, पे दुखत नाही. अशा गाठी ह्या कॅन्सरच्या गाठी त्या नोड्समध्ये पसरलेल्या असण्याचं हे एक लक्षण असतं. त्याचबरोबर काही स्त्रियांना स्तनाच्या आत गाठ असेल तर त्यांच्या निप्पलमधनं काही वेळेला रक्त किंवा हिरवट पिवळट स्त्राव येण्याची लक्षण असतं. कुठल्याही स्तना निप्पलमधनं रक्त येणं हे कॅन्सरचं लक्षण असू शकतं. त्याच रक्त येण्याबरोबर जर आत गाठ लागत असेल हाताला तर ते नक्की कॅन्सर असण्याची खूप शक्यता असते. त्याचबरोबर काही स्त्रियांना ह्या गाठी असतात त्याच्याबरोबर शरीरामध्येही सिम्पटम्स असतात. जर हा कॅन्सर वाढून पसरून जर शरीरात पसरला असेल रक्ताद्वारे तर तो कुठेही जाऊ शकतो. लिव्हरमध्ये जाऊ शकतो, पोटात दुखू शकतं, फुफ्फुसात जाऊ शकतं, खोकला येणे, थुंकीतनं रक्त पडणे, दम लागणे. तो आजार मेंदूमध्ये गेला असेल तर चक्कर येणे, डोकं दुखणे, काही वेळेला फिट्स येणे, डोळ्याला दिसायला त्रास होणे हे लक्षणं असू शकतात. त्यामुळे स्तनाचा कॅन्सर भारतामध्ये खूप कॉमन आहे. त्यामुळे असा कॅन्सर, अशी कुठलीही गाठ कुठल्याही स्त्रीला हाताला लागली तर ती जरूर डॉक्टरांना आधी दाखवून तिचं निदान करून घेणं खूप महत्त्वाचं असतं. तुम्हाला याविषयी आणि काही जाणून घ्यायचं असेल, प्रश्न असेल तर आम्हाला जरूर कळवा. धन्यवाद.